प्रमाणे शेका पक्षाचा वर्धापन दिन हा आपण दोन ऑगस्टला घेतो तर यावर्षी सुद्धा तो आपण पनवेलला घेणार आहेत माननीय राजजी ठाकरे साहेब मनसेचे एक प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याकडे वर्धापन दिनाला आपल्याला शुभेच्छा द्यायला येणार आहेत बाकी आपले नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांसाठी तर ती म्हणजे पंढरपुरात कसं जातात विठ्ठलाचं जा दर्शनाला तसे आम्ही सगळे मंडळी वर्धापन दिनाला जातो मोठ्या संख्येत त्याला काय सांगायला लागत नाही नुसतं ते आपोआपच येतात फक्त ठिकाणी यावर्षी काय एवढाच प्रश्न विचारला जातो तर ह्या भूमिकेवर वर्धापन दिना आपल्या सगळ्यांना पण तुम्ही तिथल्या प्रतिनिधीं थ्रू किंवा काही तुम्ही जिल्ह्याची मंडळी आहात तुम्ही ते त्याचं कवरेज घ्या तुम्ही भेटा राजसाहेबांचे पण सगळे प्रतिनिधी आणि असतीलच तिकडे पनवेल इथे तालुक्यात नाहीये म्हणून मी त्याच सांगू शकत नाही पण ते नक्कीच तुमच्या वेगळ्या वेगळ्या चॅनलमधन मोठ्या वृत्तपत्रात ना लहान वृत्तपत्रात वृत्तपत्रात नक्कीच त्याला कव्हरेज द्याल अशी अपेक्षा करते भूमिका आज स्पष्ट करायचे की जे राजकारण आपण बघतोय चिखलात लोळणार अलिबाग तालुक्यात तर तालुका चिटणीस सोबत आहे प्रचंड खड्डे म्हणजे अगदी नको नको ते झालंय आणि आजकाल तुम्ही रील फिरताना पाहिली आमदारांची <coughs> ते म्हणतात प्लास्टिक घाला आणि खालतून रस्ता तयार करा म्हणजे इथे एकीकडे आपण बघतो की अतिशय गंभीर पद्धतीने कितीतरी चांगल्या चांगल्या तरुण मुलांचे जीव जातात बायकांचं कुंकू पुसलं जातं आणि अशा वेळी एवढ्या थिल्लरपणे ह्याच्याकडे बघितलं जातं आज सगळे इतर राजकीय पक्ष हनी ट्रॅप कोण कौन कोणाला काय म्हणाला ह्याच्यात बिझी आहे मला त्याबद्दल नाही प्रश्न घ्यायचा आहे ना काही बोलायचंय कारण की मला असं वाटतं लोकांचे जे रिअल प्रॉब्लेम्स आहेत आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत नोकरी नसल्याचे प्रॉब्लेम्स आहेत याच्यावर कोणी बघतही नाहीये बोलतही नाहीये तर शेका पक्षाच्या वर्धापन दिना निमित्ताने आम्ही विचारांनी सगळे कार्यकर्ते का ठामपणे या विचारांच्या पाठी उभे राहतो की गोरगरिबांचा कोण शेतकऱ्यांचा कोण नुकसान भरपाई अजून हवी तशी मिळालेली नाहीये जिल्ह्याला पालकमंत्री नाही आहे कोण काय राजकारण द्यावे पालकमंत्री तर द्या तुम्ही पालकमंत्री तर द्या आज किती काम अडकले जिल्ह्यातलं निर्णय अडकले ही सगळी मागणी आणि भूमिका आमची शेका पक्षाची आहे आणि वर्धापन दिनानिमित्त आम्ही हा हे करतो की आमचा एक असं म्हणतात ना की आमचं ध्येय आहे टार्गेट आहे की हे सगळं भ्रष्टाचाराने बरवटलेलं ह्या राजकारणामध्ये केडर बेस युवक आणि विचाराने असलेले ज्येष्ठ कार्यकर्ते यांचं राजकारण आपल्याला पुढे कसं नेता येईल पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या येतील पण तो विचार आम्ही आमचा हलू देणार नाही की आता वायफळ विषयावर टीका टिप्पणी पण करणार नाही आज एवढं झालंय की आपल्या भाषेवरती सुद्धा आक्रमण झालेलं आपल्याला दिसत त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं भाईंना स्टेजवर पाहिलं मराठी भाषेसाठी भाई तिकडे गेले आणि भाईंना स्टेजवर पाहिलं तुम्ही की काय पद्धतीने भाईंनी त्याच्यात भूमिका मांडली की मराठी भाषा आणि त्याच्यानंतर तो मुख्यमंत्र्यांचा हे पण निघाला सक्तीचा पण पण एक मराठी भाषा आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा शेका पक्षाचा खूप मोठा हात होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेका पक्ष आपली पुढची वाटचाल करू पाहते येणाऱ्या नागरीकरण आणि डेव्हलपमेंटचं आम्ही स्वागत करतो पण त्या स्वागतामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आम्ही सारखा सातत्याने विचारतो आणि त्याचा आम्ही खूप आक्रमकतेपणे पाठपुरावा करणार तो म्हणजे भूमिपुत्रांचं काय चांगली गोष्ट आहे प्रकल्प येऊ दे आलेच पाहिजे पण इथल्या स्थानिक माणसाला त्याच्यात काय मिळणार गेल प्रकल्प येतोय गेल प्रकल्पामध्ये किती स्थानिक नोकऱ्या लागल्या पाहिजे आर सी एफ मध्ये किती स्थानिक नोकऱ्या कॉन्ट्रॅक्ट आले पाहिजे आज तुम्ही बघता मला वाईट वाटलं त्या एका कॉन्ट्रॅक्टर मुलाचं त्यांनी सुसाईड केला का शासनाकडे निधी नाहीये वाईट गोष्ट आहे तरुण कॉन्ट्रॅक्टर बनला असेल की मी चार पैसे कमविन पण पूर्णपणे सर कर्ज बाजारी झाला कुठे पाहिले तुम्ही असं की पगार सहा महिन्यांनी होतात सात होतात थळ ग्रामपंचायतीत बघा पगार आता सहा महिने झालेले नाहीये मग काय नियोजन हो आहे सरकारचं लोकांनी जगायचं कसं एकीकडे महागाई वेगळ्या टोकाला गेलेली आहे गे। हे सगळे मुद्दे पक्ष मांडणार बघणार वेळा आक्रमकपणे ते मुद्दे मांडलेले जैनबाईंचं जे पुस्तक वर जे वाढदिवसाला तुम्ही वाचलं असेल अनेक नेत्यांनी त्याच्यात उल्लेख केलाय कोणते वेगळे वेगळे मुद्दे जैन मांडले तुम्हाला आवडत ते संघर्ष योद्ध्या पुस्तक मी आज परत देते ज्याच्याकडे नसेल त्याच्याकडे त्याच्यात प्रत्येक लेखकाने त्याच्यावर लिहिलेलं आहे की त्यांनी दोन महिने मुद्दे मांडले म्हणजे शेका पक्षांनी मांडली ना ही भूमिका आमची आहे असणार आहे आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आम्ही पूर्णपणे लालबावटा रेडी आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त खरंच आमच्यासारख्या तरुणांना प्रेरणा मिळते कारण की एक अभिमान आम्हाला आहे की आम्हाला लाज नाही वाटत कारण की जे आमचे नेते होते त्यांनी भले एसटीत प्रवास केला असेल पण त्यांनी खऱ्या अर्थाने लोकांची खूप वेगळ्या पद्धतीने कामं केली आणि कधी मॅनेज नाही झाले आणि पक्ष नाही सोडला मला नेहमी असं वाटतं की जो आपल्या पक्षाचाच होऊ शकत नाही तो इतरांचा काय होईल जो आपल्या स्वतःच्या संघटनेचा होऊ शकत नाही तो जनतेचा कसा होईल आज शिंदे इकडे आहेत ते तिकडे आहेत ते तिकडे काय काय चालू आहे महाराष्ट्रात खूप वेगळा पिक्चर चालू आहे अशा वेळी शेका पक्ष हा एकमेव स्ट्रॉंग पर्याय रायगड जिल्ह्यात राहतो आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात सुद्धा त्याच्यात आम्ही वाढ कशी होईल त्याच्यात आमचा विचार कसा पसरेल याच्याकडे आमचं खऱ्या प्रामुख्याने लक्ष आमचा एक नंबरचा शत्रू गट आणि तो तो आमचा शत्रू जो सर्वसामान्यांची पिळवणूक करतो युवकांचा आवाज निवडतो युवकांवरून आठवलं मग अशी मी विसरलेला मुद्दा युवा प्रशिक्षणासाठी सरकारनी मुलांना खोटा रोजगार दिला ते म्हणजे इलेक्शनचा गाजरच दाखवलं आणि आज ते युवा प्रशिक्षणार्थी सगळीकडे फिरतायत त्यांना काही ना काही करून थोडंफार सपोर्ट मी त्यांना आता जेमतेम सहा महिने मिळालेत पण बरेच जणांची मुदत संपली आहे युवकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे आहोत कारण की एकीकडे जर तुम्ही पाहिलं तर सरकारी मध्ये तुम्ही गेलात तर पावर ची कमी आहे आपल्याला काय सांगितलं जातं की काम का स्लो होत आहेत नाही बाबा आमच्याकडे मॅनपॉवर नाही एकीकडे बाहेर वेगान तुम्ही फिरता तेव्हा पोरं काय बोलतात आमच्याकडे नोकऱ्या नाही अजिबात नोकऱ्या नाही काय नाही आणि एकीकडे युवा प्रशिक्षणार्थी तुम्ही जे सो so कॉल्ड इलेक्शनच्या आधी लावून घेतले आज त्यांचा तुम्ही खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींसारखा युज अँड थ्रो केला का हा माझा पहिला प्रश्न त्यांच्या दोन ते तीन आंदोलनाला मी स्वतः गेलेले आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे शेका पक्ष आहे त्यांना परमनंट केला पाहिजे किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर तरी सरकारमध्ये त्यांची नोकरी घालवता कामा नये कारण की आज ऑलरेडी लोकांची आणि नोकऱ्यांची कम खूप तंत नाही या सगळ्या युवा प्रशिक्षण आर्थींच्या पाठीशी पक्ष आहे आणि त्यांना नोकरीत ठेवून त्यांना रिस्पेक्टेबल मानधन हे सरकारने देणं या ठिकाणी अपेक्षित आहे